समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सांगली जिल्हा पोलीस दलात पोलीस शिपाई चालक रिक्त पदाच्या भरती प्रक्रियेतील कौशल्य चाचणी ड्रायव्हिंग टेस्ट दिनांक 3 जुलै 2024 रोजी आयोजित केलेबाबत पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून प्रेस नोट प्रसिद्ध करण्यात आली आहे. सांगली जिल्हा पोलीस दलात 13 रिक्त पोलीस शिपाई चालक पदांकरता पात्र असलेल्या 1:15 प्रमाणे 207 उमेदवारांची कौशल्य चाचणी ड्रायव्हिंग टेस्ट ही विश्वेश्वरय्या टेक्निकल कॅम्पस, पाटगाव, मिरज येथे घेण्यात येणार आहे. सदरची यादी सांगली जिल्हा पोलीस दलाचे अधिकृत प्रसिद्धी माध्यम sp.sangli@mahapolice.gov.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली असून उमेदवारांना प्रत्यक्ष पाहण्यासाठी सदरची माहिती पोलीस अधीक्षक सांगली यांचे कार्यालयाबाहेर व पोलीस कवायत मैदान, पोलीस मुख्यालय सांगली या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. तरी यादीतील पात्र असणाऱ्या सर्व उमेदवारांनी त्यांचे मूळ कागदपत्रासह पोलीस कवायत मैदान, पोलीस मुख्यालय सांगली येथे दिनांक 3 जुलै 2024 रोजी सकाळी 6 वाजता बिनचूक हजर राहावे, असे आवाहन पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून करण्यात आले आहे. तसेच उमेदवारांची कागदपत्रांची पडताळणी करून त्यांना कौशल्य चाचणी ड्रायव्हिंग टेस्टकरिता पाटगाव येथे वाहनाने घेऊन जाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे, अशी माहितीही पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून मिळाली आहे.
क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.